नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपण एक सर्वात महत्त्वाचा आज एक संदेश देऊ इच्छित आहे. बऱ्यापैकी पहिल्या राऊंडमध्ये M B B S B D एससाठी ज्या विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना दोनशे चारशे बहात्तरच्या पुढे असेल तर नंबर लागू शकणार आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार ते व्हेरी होऊ शकत आहे. चारशे एकोणीस किंवा अठरा mark S C category, S T कॅटेगरीसाठी तीनशे तीस वगैरे हे सर्व कट ऑफ आपण पाहिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यापेक्षा खाली मार्क्स आहेत त्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये अदर स्टेट्समध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामधल्या वीस लाखाच्या आसपास किंवा तीस लाखापर्यंत फीस भरून आपल्याला एम बी बी एस करता येऊ शकणार आहे. अदर स्टेट्समध्ये उत्तर प्रदेशमध्ये दरम्यान अकरा बारा लाखापासून ते अठरा लाखापर्यंत, तेलंगणामध्ये अकरा पंचावन्नपासून ते तेरा लाखापर्यंत, त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये तेरा लाख वीस हजार पर इयर, त्याचबरोबर कर्नाटकमध्ये जवळपास बारा लाखापासून ते पस्तीस लाखापर्यंत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये डीम्ड कॉलेजेसमध्ये सत एकोणीस लाखापासून ते सत्तावीस लाखापर्यंत पर इयर फीज भरून आपल्याला एम बी बी एस करता येऊ शकतं. परंतु ज्यावेळेस हे सर्व फीज अफोर्ड होत नाही, आपल्याकडे मेरिट येत नाही, तीन चार पाच वर्षापासून आपण प्रयत्न करत असेल आणि आपल्याला एम बी बी एस करायचं आहे असं असेल तर मात्र किर्गिस्तानमध्ये एम बी बी एस करण्यासाठी ग्लोबल डॉक्टर बनण्यासाठी सर्वात महत्त्वाची अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपस्थित आहे. एम बी बी एस प्रवेश होण्यासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आंतरराष्ट्रीय प्रमाणित डॉक्टर बनण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करता येऊ शकतंय. फीज या ठिकाणी दोन लाख पंच्याहत्तर हजार एवढी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी क्वालिटी एज्युकेशन सर्वात कमी बजेटनुसार असेल, सर्व मुलांसाठी आणि मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आणि सुरक्षित आणि सेफ सर्व प्रकारचा असणारा देश, त्या ठिकाणी मिळणारं सर्टिफिकेट सुद्धा अगदी प्रमाणित आहे, मान्यता प्राप्त आहे. जवळपास आपल्या सर्व प्रक्रियेमध्ये आपल्याबरोबर टायअप असणारी विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट एकोणीसशे नव्याण्णव पासून आजपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त ग्लोबलमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये, भारत देशाच्या बाहेर ॲडमिशन सक्सेसफुली करून देण्याचा कन्सेप्ट पूर्ण केलेल्या विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंटवरती असणाऱ्या वेगवेगळ्या शाखेच्या माध्यमातून आपलं करिअर मेकिंग गायडन्सचा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहे की ज्या विद्यार्थ्यांना किर्गिस्तान, कझाकिस्तान, रशिया, नेपाळ, बांगलादेश किंबहुना जॉर्जियासारख्या वेगवेगळ्या देशामध्ये ॲडमिशन करण्याची इच्छा आहे आणि आपल्याला जी फीज आहे ती भरू शकत नाही, मेरिट बेसिसवरती आपला नंबर लागू शकत नाही, तीन चार पाच वर्षापासून आपण प्रयत्न करतोय, घरामध्ये एकदम वातावरण कठीण परिस्थिती बनलेली आहे, अशा स्थितीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अदर स्टेट अदर कंट्रीमध्ये एम बी बी एस अगदी पंधरा पंचवीस लाखापासून ते पंचेचाळीस लाखापर्यंत संपूर्ण खर्च हॉस्टेल मेस येणं जाण्यासरी असणारा जे अफोर्ड करू शकताय आणि टप्प्याटप्प्याने सहा वर्षात ही फीस भरायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेता येऊ शकतो. बऱ्याच वेळा परदेशामध्ये एम बी बी एस करण्यासाठी लोकांमध्ये खूप सारा कन्सेप्टमध्ये क्लिअरन्स नाही आहे की तिकडून आल्यानंतर इथं परीक्षा देऊ देणं द्यावी लागते का. सर्वात महत्त्वाचा टॉपिक इकडे असा येतो की जर विद्यार्थी आपला शिक्षणासाठी जात असेल तर परीक्षेची भीती कशासाठी, शंभर टक्के परीक्षा द्यावी लागते. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये गव्हर्नमेंट एम्स जिपमर पासून ते डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांचं M B B S complete होत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नेक्स्ट एक्झाम द्यावी लागणार आहे. त्यामुळे एक्झामची ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना शंभर टक्के परीक्षेची भीती असली नाही पाहिजे. जर परीक्षेची भीती तुमच्या पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असेल तर तुम्ही त्या ठिकाणी टुरिझम करण्यासाठी चालले आहात का, तर अभ्यास करण्यासाठी चाललेला आहे. सहा वर्ष ज्या डिग्रीसाठी ज्या शिक्षणासाठी आपण डिव्होशन करणार आहे, अर्पण करणार आहे, अशा शिक्षणासाठी जर त्या ठिकाणून सहा वर्षात आपण काहीच नॉलेजच्या स्वरूपामध्ये घेऊन येणार नसाल तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पराजयाचा सामना करावा लागणार आहे. परंतु आज आणि आमच्या विश्व करिअर मेडिकल ॲडमिशन पॉईंटमधून आणि करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून ॲडमिशन केल्यानंतर संपूर्ण पुढील पाच वर्षामध्ये किंवा सहा वर्षाच्या प्रक्रियेमध्ये जे भारत देशाला अव आवश्यक आहे किंवा नेक्स्ट एक्झामसाठी किंवा जी काही एक्झिट टेस्ट होणार आहे या टेस्टसाठी आपल्याला जे काही उपलब्ध गोष्टी लागणार आहेत त्या सर्व गोष्टी वेळोवेळी आम्ही सांगणार आहे. त्यामुळं आपला जो success ratio next exam clear करण्यामध्ये जवळपास शंभर टक्क्याचा क्लिअर होण्याची शक्यता आहे. हे सर्व कधी शक्य आहे? आम्ही सांगितलेल्या गायडन्स आणि तुम्ही विद्यार्थी आणि पालकांनी फॉलो केल्या तर. बऱ्याच वेळा एखादी गोष्ट शिक्षणासाठी आपण जात असेल आणि तिथून शिक्षण घेऊन येत नसेल, फक्त टुरिझम करून येत असेल तर अशा विद्यार्थ्यांना शंभर टक्के पुन्हा परीक्षेमध्ये फेल्युअर येणार आहे. परंतु परीक्षेसाठी फेल्युअर येणार नाही याच्यासाठीचे की पॉईंट्स असतील, महत्त्वाचे टॉपिक असतील ते आम्ही गायडन्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना देणार आहे. त्यामुळं किर्गिस्तान असू द्या, कझाकिस्तान असू द्या, किंबहुना जॉर्जिया, रशिया, बांगलादेश, त्याचबरोबर नेपाळ, इतर सर्व देशामध्ये टीमोर सुद्धा एक राज्य आहे. या सर्व राज्यामध्ये देशा सॉरी देशामध्ये हे सर्व ॲडमिशन करण्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांची इच्छा व्यक्त आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत असणारे डॉक्टर ललित पाटील पुण्यामध्ये, त्याचबरोबर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेर असणाऱ्या चोवीस ते सव्वीस शाखामधून आपण संपूर्ण ए पासून झेडपर्यंत इन्फॉर्मेशन देऊन तुमचा जो करिअरचा मार्ग आहे तो किंवा एम बी बी एसच्या ॲडमिशनची संपूर्ण सहा वर्षाची जो प्रवास आहे त्याच्यामध्ये स्मूथ बनण्यासाठी आपल्या ह्या सिस्टमला तुम्ही कनेक्ट होऊ शकता. बऱ्याच वेळा इंडियामध्ये एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशन करण्यासाठी वेगवेगळे कन्सेप्ट मी तुमच्यासमोर मांडताना आजपर्यंत पाहिलं, परंतु परदेशामध्ये एम बी बी एस करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कुठलीही गोष्ट सांगताना दिसली नाहीये. का सांगत नाहीये? तर विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, सर्वात महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी लक्षात ठेवा की आपण या जगामध्ये सर्वाईव्ह व्हायचं असेल तर शंभर टक्के आपल्याला परिश्र कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. आणि हे परिश्रम करण्याची कन्सेप्ट आम्ही स्वतः, आमची सर्व टीम सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक क्षणाक्षणाला अपडेट देऊन आणि तुमच्या करिअरमधील प्रत्येक टप्प्यावरती नुकसान होऊ न देण्यासाठीची काळजी अगदी डोळ्यात तेल घालून तुमच्या पालकांपेक्षा सुद्धा अगदी जवळीकतेने करताना आम्ही तुमच्यासमोर आहे. बऱ्याच वेळा जे विद्यार्थी आपल्या पेड ग्रुपमध्ये आहेत अशा सर्व जवळपास खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अनुभव आलेला आहे की तुमची कोणतीही गोष्ट मिस होत नाहीये. त्यामुळं या सर्व गोष्टी तिथून पुढे सहा वर्षामध्ये तुम्ही जर परदेशामध्ये एम बी बी एस करायला गेला असाल आणि आमच्याशी अपडेटेड राहत असाल तर शंभर टक्के तुमचा जो नेक्स्ट नेक्स्ट पास होण्याचा मार्ग असेल किंवा परीक्षेमधून क्लिअर होण्याचा मार्ग असेल तो क्लिअर होत असेल, शंभर टक्के क्लिअर होऊ शकतो. बऱ्याच वेळा काही एजंट्स आहेत की तुम्हाला ते प्रमोट करतात, आम्ही शंभर टक्के प्रमोट करत नाही, कारण तुम्हाला करायचं असेल तर योग्य मार्गदर्शनाच्या आणि योग्य सिस्टमची गरज असते. बऱ्याच वेळा हे एजंट लोक आहेत त्याच्यामध्ये पैसे कमवण्यासाठी अदर फीजमध्ये वगैरे इकडे तिकडे तुम्हाला वेड्यावाकड्या गोष्टी सांगून ॲडमिशन करून देतात आणि तुमच्या आयुष्यभरामध्ये सर्व मोठा अडचणीचा मुद्दा निर्माण होतो. परंतु <clears throat> आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं मी देऊ इच्छितोय की प्रत्येक दिवसाला अपडेट देऊन तुम्हाला जागं ठेवून तुम्हाला नेक्स्ट पासून नेक्स्ट पासून वाचवेल, शंभर टक्के नेक्स्ट क्लिअर होण्यासाठी मदत करणारी सिस्टम आपल्याकडे उपलब्ध आहे आणि शंभर टक्के उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी किर्गिस्तान, कझाकिस्तान, जॉर्जिया त्याचबरोबर इतर सर्व देशामधल्या डिटेल इन्फॉर्मेशनसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. एवढंच महत्त्वाचं सांगून आपल्या अब्रॉडचा करिअरचा मार्ग सुकर बनावा याच्यासाठी आपण जो प्रामाणिक प्रयत्न करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून करतोय या सर्व टप्प्यावरती तुमच्या करिअरमधला एक एक मैलाचा दगड बनावा यासाठी आम्ही जो परिश्रम आणि पराकाष्ठा आमच्या टीमच्या माध्यमातून करतोय हा तुमच्या करिअरचा मार्ग सुकर बनावा एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना तुमचा तुमच्या भावी आयुष्यामध्ये तुम्ही मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करावी आणि पाठीमागे बघून आपला हा जो तुमच्या यशाच्या मार्गामधील आमचा जो करिअर मेकिंग गायडन्सचा हा जो चॅनल आहे हा चॅनल तुम्हाला एक मैलाचा दगड सक्सेसच्या मार्ग मार्गावरील किंवा यशाच्या वाटेवरचा एक मैलाचा दगड बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया.